छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सिल्लोड तालुक्यातील शिवणा येथे अजिंठा बुलढाणा राज्यमार्गावर मादनीजवळ कार आणि पिकअपची समोरासमोर धडक होऊन कारचालक किरकोळ जखमी झाल्याची घटना गुरुवारी दहा वाजेच्या सुमारास घडली आहे. यामध्ये दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालंय. बुलढाण्याहून शिवणाकडे एम एच वीस सी एच ब्याऐंशी शून्य शून्य ही कार शिवणाकडे येत होती. त्याच दरम्यान शिवणाकडून पिकअप एम एच वीस जी सी शून्य शून्य पंच्याण्णव बुलढाण्याकडे जात होती. त्यांची समोरासमोर धडक झाली आहे. सोयगाव तालुक्यातील कॉलेजचे प्रोफेसर पडघण सर आपल्या कारने बुलढाणाहून कॉलेजला जात असताना मादनीजवळ अणवा तालुका भोकरदन येथील पिकअप बुलढाण्याकडे जात असताना दोन्ही वाहनांची समोरासमोर धडक झाली आहे. वेळेवर एअरबॅग उघडल्यामुळे कारचालक पडघण सर बालनबाल बचावलेत. किरकोळ जखमी झाल्यामुळे त्यांनी शिवणा येथील खासगी रुग्णालयात उपचार घेतलेत. मात्र पिकअप चालक शुभम साळवे, ऋषिकेश हिवाळे, दोन्ही राहणार जळगाव सपकाळ, तालुका भोकरदन, पिकअप सोडून पसार झाले. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शेख नदीम, सिल्लोड.